जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी व उपजिल्हा रुग्णालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार व सेलू ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका न्यायालय सेलू येथे शनिवार पाच ऑक्टोबर रोजी घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात दोन अधिकारी, पंचवीस न्यायालयीन कर्मचारी व वीस वकील बांधवांच्या अशा सत्तेचाळीस जणांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिवाणी न्यायाधीश श्री अतुल अरुण कुलकर्णी व सहदिवाणी न्यायाधीश श्री मंदार मोहन राऊत हे होते. तर सेलू वकील संघाचे अध्यक्ष श्री रामेश्वर शेवाळे, सहाय्यक अधीक्षक श्री भास्कर समिंद्रे, लघुलेखक विजय बारगजे, वरिष्ठ लिपिक श्री गणेश कदम, कनिष्ठ लिपिक चित्रदीप शिंदे, अर्चना पडुळे, सेवक सुरेश गिरी यांची उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरामध्ये सर्व न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी व वकील मंडळी यांची उच्च रक्तदाब, मधुमेह, H I V, E C G, lipid profile, किडनीची तपासणी तसेच लिव्हर टेस्ट व विविध रक्ताच्या तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांनी उपस्थित राहून सर्व तपासण्या व समुपदेशन केले. या शिबिरास वैद्यकीय अधिकारी doctor Santosh Chavan, doctor Alesh Burewar, doctor Aarti Gavai, Savita Dumane, Vikas Chavan, doctor Ganesh Mule, doctor Malani, Ram Dhengale, Sadhana Dale, Swapnali Pawar, Shaikh Mateen यांनी उपस्थित राहून आरोग्य शिबिर पार पाडण्यास सहकार्य केले. तालुका न्यायालय सेलू येथील अधिकारी, वकील व कर्मचारी यांनी उपस्थित राहून सहकार्य केले.